सोपी गोष्ट नाही आहे.
सोपी गोष्ट एक लक्षात घ्या, राजकीय जीवनामध्ये चढ उतारे माणसाच्या असू शकतात, परंतु महायुतीच्या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थानं खूप चांगलं काम या पुणे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये केलं आणि ते यश मिळालेलं आहे. आठपैकी सात जागा आम्हाला मिळालेल्या आहेत आणि या यशापासून आम्ही काय असं भामावून जाणार नाही, परंतु एक चांगलं काम पुन्हा कसं करता येईल या पाच वर्षामध्ये, कशा पद्धतीने जे आमदार निवडून आले त्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आम्ही निश्चितपणे चांगल्या पद्धतीने करू. आदरणीय दादा, आदरणीय शिंदेसाहेब, आदरणीय फडणवीस साहेबांनी या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये जे काम केलेलं आहे त्या कामाची पावती खऱ्या अर्थानं या आत्ताच्या निवडणुकीमध्ये मिळाली आहे. लाडली बहीणचा जो उपक्रम खऱ्या अर्थानं बहिणींनी भावाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि आणखीन चांगल्या चांगल्या योजना भविष्यामध्ये या महायुतीच्या माध्यमातून समाजासमोर येतील आणि त्याचा उपयोग समाजाच्या दृष्टिकोनातून निश्चितपणाने होईल.
मुख्यमंत्री ह्याची चर्चा भरपूर चालली, पण पुणे असो, बारामती असो, कार्यकर्ता म्हणतात मुख्यमंत्री म्हणजे दादाच.
आता प्रत्येक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला असं वाटतं की दादा मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत आणि का होऊ नयेत, दादांची क्षमता पण आहे ना मुख्यमंत्री व्हायची. आणि एक दादांनी चाळीस वर्ष जे काम आपल्या आयुष्यामध्ये केलेले आहे, महाराष्ट्राला गतिमान करण्याचं काम केलेलं आहे आणि संधी मिळाली तर चांगलं काम दादा त्यांच्या आयुष्यामध्ये मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली तर चांगलं काम करू शकतील आणि या महाराष्ट्राला गतिमान करण्याचं सामर्थ्य आमच्या नेत्यामध्ये आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि एक आता बघूया आता महायुतीमध्ये काय निर्णय होत आहेत. म्हणजे प्रत्येकाला जर दोन दोन वर्षाची संधी जरी दिली तरी त्या पद्धतीने दादासुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतात. आता याच्यामध्ये आदरणीय मोदी साहेब, आदरणीय शहासाहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब आणि दादा हे एकत्र बसून तो निर्णय घेतील.
भाऊ, शेवटचा प्रश्न, कोथरूड असो, कसबा असो, दोन्ही ठिकाणी तुमचं खूप मोठा वाटा आहे. कसं बघतायत कोथरूड आणि कसब्यामध्ये एकदम चमत्कारच झाला.
नाही, आता त्याच्यामध्ये का कार्यकर्त्यांनी ही ताकद लावलेली होती आणि महायुतीला कसबा जिंकायचा होता आणि त्या दृष्टिकोनात आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले आणि एक शेवटी यश अपयश राजकीय जीवनामध्ये असतंच आणि शेवटी आमचा प्रभाव हा मोठ्या प्रमाणामध्ये या दोन्ही मतदारसंघामध्ये म्हणजे दीपक मानकर आणि राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्त्यांनी जी ताकद लावली, कारण की मागच्या इलेक्शनला त्या उमेदवाराबरोबर राष्ट्रवादी होती, आता यावेळी तसं नाही आहे. आता महायुतीमध्ये आम्ही असल्याकारणानं तो बदल निश्चितपणानं या निवडणुकीला तुम्हाला कसब्यामध्ये दिसून आला. तसं चंद्रकांत दादांना मी सुरुवातीला सांगितलं होतं की दादा माणूस सर्वसामान्य मतदार हा दादांबरोबर राहिला आणि रासन्यांबरोबर देखील राहिला.
हं, अ, कसब्यामध्ये आजकाल जे सिटिंग एम एल ए होते खूप बोलले प्रचारात.
एक लक्षात ठेवा, ते काही वाचाळवीर असतात, त्यांना आपण लक्ष द्यायचं नसतं. राजकीय जीवनामध्ये कोण काय बोलतं याच्यापेक्षा आपण प्रत्यक्ष प सर्वसामान्य लोकांना काय काम करून देतो आणि त्याच्या पाठीशी आपण कसं उभं राहतो याला आपण महत्त्व दिलं पाहिजे. त्यामुळे अशा गोष्टीकडे आता इथून पुढं आपण दुर्लक्ष करायला पाहिजे.